I News.
Satana येथील पोलीस सैनिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र baglan शैक्षणिक, सामाजिक, कला व क्रीडा मंडळ संचलित baglan ॲकॅडमीला महाराष्ट्र शासन होमगार्ड मुंबई यांच्याकडून मान्यतेसाठी निरीक्षण करण्यात आले. यावेळेस नाशिक होमगार्ड कार्यालयाचे प्रशासकीय अधिकारी सुरेश बा जाधव, केंद्रप्रमुख अरुणजी तडवी यांनी classroom, security lab, computer lab, प्रशिक्षणाच्या सर्व साहित्याची शासकीय पाहणी केली. दहावी उत्तीर्ण मुलामुलींना सुरक्षा रक्षकाचे प्रशिक्षण देऊन चांगल्या नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य baglan ॲकॅडमी करणार आहे. स्पर्धेच्या युगात सरकारी नोकरी मिळत नसली तरी सुरक्षा रक्षकात आपले करिअर करण्याची संधी उपलब्ध होत आहे. कमी शिक्षणात अठराव्या वर्षी नोकरीचा हा सोपा पर्याय उपलब्ध झालेला आहे. या संधीचा फायदा होतकरू विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष आनंदा महाले यांनी केले आहे. कामकाज पाहण्याची जबाबदारी राहुल महाले सांभाळतील.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.